Audio Jungle.
तन भी भगवा मन भी भगवा, भगवा रंग है जवानी का. सुनत कहत कबीर सुनो भाई साधो, भगवा रंग है बलिदानी का. या भगव्या ध्वजाला सगळ्यात आधी मानाचा मुजरा करते. वो ताजमहाल अगर प्यार की निशानी है, वो ताजमहाल अगर प्यार की निशानी है, तो रायगढ़ किला एक शेर की कहानी है. हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करते. अधिकार मेरे सर को तेरे संविधान से मिला है, अधिकार मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये अधिकार भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है शायद मुकद्दर से मिला है. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होते. आज मंचावर उपस्थित असणारे बाल योगी अविनाश सज्जन महाराज, आपल्या शिवसेनेचे उमेदवार समर्थ दादा मोटे, माननीय अंबादासजी गोरंटला, लक्ष्मीताई माडेकर आणि समोर बसलेल्या माझ्या सगळ्या भावांना आणि बहिणींना मानाचा जय महाराष्ट्र, जय भीम, जय जांबमुनी. आल्यापासून तुम्ही मला शिवसेनेची राष्ट्रीय प्रवक्ता म्हणताय, शिवसेनेची मुलुक मैदानी तोफ म्हणताय, पण నా ఇంటికి వచ్చినాను శివసేన ప్రవక్త అని కాదు, మీ బిడ్డ, మన మోచి సమాజ్ బిడ్డ, మన తెలుగు బిడ్డ అని కేసొని వచ్చిన. ఆ పిక్చర్లా ఏమంటున్నారు? ఏ బిడ్డ, ఏ బిడ్డ ఆవాజ్ అయినా ये మేరా అడ్డా. तर आज आपल्याला सगळ्यांना सांगायचंय की ये बिड्डा ये हमारा अड्डा, ये शिवसेने का अड्डा हे सांगायचंय, कारण शिवसेना गोरगरिबांच्यासाठी उभी आहे. एकनाथजी शिंदे साहेब लाडक्या बहिणींच्यासाठी उभे आहेत. आज मला या ठिकाणी एकच सांगायचंय, कुणावर टीका करणार नाही, कुणाच्या विरोधात बोलणार नाही, कारण मी इथे राजकारण करण्यासाठी आलेच नाही. मी का आले इथे? భాషण చేసేసి మత్తలు అడగనింకే అందరు వస్తారు, पण నాను మీ దుఃఖం పంచుకున్నింకే వచ్చిన, మీ సుఖం ఎక్కినింకే వచ్చిన, మీ కన్నీళ్ళ మీ సోబత్ మీ తోడు ఉండనింకే వచ్చిన. आणि ఇది ఎవరు ఉంటారు మనకి? तर फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेना మన सोबत ఉంటది. आज मला सांगा की आज कदाचित निवडणुका सुरू झाल्या म्हणून पाच वर्षातनं एकदा पैसे देणारे खूप लोक आपल्याकडे येतील, बरोबर आहे ना ताई? आता तर असं परिस्थिती झाली आहे की सख्या भावाला पण राखी बांधल्यावर त्यांनी पाचशेची नोट टाकायची का शंभरची नोट टाकायची हे बघायला बायकोकडे बघताय आणि मग ताटात टाकताय, बरोबर आहे का? सक्का भाऊ पण ओवाळणी टाकतोय का?
पण तुमचा भावानं संक्रांतीला ओवाळणी पाठवली का नाही? लाडक्या भावानी पाठवली ना? मग पाच वर्षातनं एकदा देणारा पाहिजे का दर महिन्याला ओवाळणी देणारा भाऊ पाहिजे, हे तुम्ही ठरवायचंय. आणि दर महिन्याला ओवाळणी देणारा भाऊ जर आपल्याला पाहिजे तर दोन धनुष्यबाण आणि एक सफरचंद या चिन्हापुढे आपल्याला मतदान करायचंय. आज मला अभिमान वाटतोय की समर्थ दादा मोटे, समर्थ पुढे या, समर्थ दादा मोटे या हिंदुत्ववादी ढाण्या वाघाचं तिकीट कट करण्याची कारस्थानं रचली गेली, पण सफरचंद घेऊन हा हिंदुत्वाचा ढाण्या वाघ तुमच्या सोबत उभा आहे. एक सफरचंद, एक सफरचंद और अच्छे अच्छों के धंदे हो गए बंद. आणि त्यामुळं मला एकच सांगायचंय की ज्यांनी तिकीट कट करण्याचा प्रयत्न केला त्यांना सोळा तारखेला दाखवून द्यायचंय की अरे बघतोस काय रागानं विजय मिळवला आमच्या वाघानं. आमचे दुसरे उमेदवार अंबादास दादा गोरंटला, आज आम्हाला इतका अभिमान वाटतोय की स्वतःचं घरदार न बघता, स्वतःचं कुटुंब न बघता, स्वतःचा प्रपंच न बघता, स्वतःच्या आईकडे सुद्धा न लक्ष न देता गायी वाचवणारा हा माणूस आहे. हा गोरक्षक माणूस आहे, हा हिंदुत्ववादी माणूस आहे, हा देव देश आणि धर्म याच्यासाठी जगणारा आणि मरणारा माणूस आहे. आणि बघा, आम्ही अंबादास दादा गोरंटलांना उमेदवारी का दिली? हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र मानलं जात आहे ना, आपले एकनाथ शिंदे साहेबांनी गायीला राज्यमातेचा दर्जा दिला आणि आम्ही सोलापूरमध्ये एका गोरक्षकाला उमेदवारी दिलेली आहे. आमची एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण लक्ष्मीताई माडेकर, आपल्या याच भागामध्ये राहणारी एक अत्यंत गरीब, साधी, सरळ स्वभावाची, पण बाई आहे म्हणून कुणी हलक्यात घेऊ नका, एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण आहे. आणि त्यामुळं लक्ष्मी ताईला आपल्याला निवडून पाठवायचंय, अंबादास दादाला निवडून पाठवायचंय, आपल्याला समर्थ दादाला निवडून पाठवायचंय. आज आम्हाला अभिमान वाटतोय की आम्ही आधी काम केलं आणि मग आम्ही मत मागायला आलोय.
आज मला या ठिकाणी विचारायचं आहे सगळ्यांना की फक्त मतदान आल्यानंतर आपण लोकांना आठवतो आणि मग एवढा निधी देतो आणि तेवढा निधी देतो, पण आज एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या समाजाच्या पोरीला सतरा कोटी रुपयाचा निधी दिलाय. आज मला अभिमान वाटतोय, अनेक आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण आज मला हे पुण्य मिळालं की जांबमुनी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर सोनीनगर हुडकोमध्ये होतंय, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या निधीमधनं होतंय आणि त्याचा खारीचा वाटा उचलण्याचं पुण्य तुमच्या या लेकीला मिळालं. कारण ज्योती वाघमारे हे नाव शून्य आहे, मी मोची समाजात जन्माला आले हे माझं पुण्य आहे, हे मी सगळीकडे सांगते. त्यामुळे काही लोक आम्हाला म्हणतात की तो दिवार सिनेमा आठवतोय का, की दिवार सिनेमामध्ये जसं अमिताभ बच्चन म्हणाला होता ना शशी कपूरला की मेरे पास बंगला है, गाड़ी है, मेरे पास धन दौलत है, तुम्हारे पास क्या है. शशी कपूर म्हणाला होता की मेरे पास माँ है. त्याचप्रमाणे आम्हाला जेव्हा लोक विचारतात हमारे पास आमदार है, हमारे पास खासदार है, हमारे पास मंत्री है, तुम्हारे पास क्या है? हमारे पास लाडली बहना है और हमारे साथ एकनाथ शिंदे साहब है. आम्ही अत्यंत छोटी माणसं आहोत, आम्ही अत्यंत गरीब माणसं आहोत आणि आमची सगळी उमेदवारी सुद्धा आम्ही गरीब माणसांनाच दिलेली आहे. एकनाथजी शिंदे साहेबांनी जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीच्या नावावरती एक लाख रुपये ठेवायची योजना, लेक लाडकी लखपती योजना सुरू केली. आज माझ्यासारखी एक मुलगी शिकली म्हणून राज्यामध्ये पोहोचू शकली. तुमच्या पोरींना शिकवताना आपल्याला पैसे कमी पडतात. एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं, इथून पुढे कुठलीही मुलगी डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं असेल तर एक रुपया फी भरू नका. तुमच्या पोरींची फी तुमचे भाऊ आणि तुमच्या लेकींचे मामा एकनाथ शिंदे साहेब भरणार आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो पिईल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि आज मला हात जोडून विनंती करायची आहे की जर कुणी दमदाटी करत असेल, कुणी जोर जबरदस्ती करत असेल, कुणी जुलूम दडपशाही करत असेल तर घाबरू नका, कारण जी जळते ती आग आहे, जो डसतो तो नाग आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचा ढाण्या वाघ आहे आणि हा ढाण्या वाघ तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, आमच्या तीनही उमेदवारांच्या पाठीशी आहे. मला वाटतंय की इथं आपल्या सगळ्यांच्या मध्ये प्रभासचे फॅन खूप असणार आहेत ना, आहेत का नाही आहेत? तर प्रभासचा एक पिक्चर आला होता बघा, छत्रपती नावाचा, त्या छत्रपती नावाच्या सिनेमामध्ये प्रभास त्या अप्पल नायडूला बोलताना काय म्हणतो आठवत आहे का? तो म्हणतो की ఇది మా ఏరియా, నా వాళ్ళు బతుకుతున్న ఏరియా. ఇదే నేల మీద నెల తార్పడి గంజికి ఏడ్చాము, గుడ్డకి ఏడ్చాము, కుడుపు మాడితే కన్నేలు మింగి బతికాము. ఆ కన్నేలు ఇప్పుడు మండావి అని ఎవడైనా అడ్డం వస్తే మాడిపోతారు. आतापर्यंत लोक गरीब आहेत म्हणून पाच वर्षात एकदा आम्ही येणार, भाषण करणार, पैसे देणार, जिंकून येणार. हे धंदे आता आपल्याला बंद करायचे आहेत. వాడు పోతే వీడు, వీడు పోతే నేను, నేను పోతే నా అమ్మ మొగుడని ఎవరన్నా అధికారం కోసలే వస్తే పేదోళ్ళది గరీబోళ్ళది తాకత్ వాళ్ళకు చూపియర్రి. దన్నుంటే ನಾನು మీకు ఇంతనే చెప్పనీకొచ్చిన కి నాన్ ఇందా ఒక రాజకీయ పుడారి అనికేశని రాలే, मी तुमची मुलगी म्हणून इथे लष्करमध्ये आलेली आहे. मतदान अशा उमेदवाराला करा ज्याच्या हाताला धरून तुम्हाला काम करून घेता येईल. आणि एकदा तुम्ही धनुष्यबाणाला संधी देऊन बघा आणि आमचे उमेदवार अर्ध्या रात्री सुद्धा तुमच्या मदतीसाठी धावून येतील. आपल्या भागामधला नळाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तो मिटू शकतो, कारण महापालिकेला निधी येतो, नगर विकास खात्याकडनं येतो आणि ते नगर विकास खातं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा खातं शिवसेनेच्या गुलाबराव पाटील साहेबांच्याकडे आहे. आपल्या मुलांच्या हाताला काम नाही तर उद्योग खातं शिवसेनेच्या उदय सामंत साहेबांकडे आहे. आज आपल्या घरांचा जो प्रश्न आहे, प्रकाश बापूजी नगरची घरं नावावर होत नाहीत किंवा इतर जे कुठले प्रश्न असतील ते घरांचे सगळे प्रश्न सोडवू शकतो, कारण महाराष्ट्राचे गृहनिर्माण मंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि त्यामुळेच आतापर्यंत तुम्हाला अनुभव आला असेल की हजारों अक्लमंद मिलते हैं लेकिन काम के लोग बहुत चंद मिलते हैं. जब मुसीबत पड़ जाए तो हर किसी के दरवाजे हमको बंद मिलते हैं. त्यामुळे जे आपल्याला बघून दरवाजा बंद करतात त्यांना मतदान करायचं नाही. ज्यांच्या घराचा दरवाजा, ज्यांचा मनाचा दरवाजा कायम तुमच्यासाठी उघडा आहे, जे अर्ध्या रात्री सुद्धा तुमच्यासाठी धावून येतील, तुमची सेवा करतील, अशा उमेदवारांनाच आपल्याला मतदान करायचंय. त्यामुळे खींच के तान धनुष्यबाण, हा प्रभू श्रीरामाचा धनुष्यबाण आहे. आपल्या मोची समाजाचं कुलदैवत जांबमुनी महाराज. राम रावणाचं युद्ध झाल्यानंतर जांबमुनी महाराजांनी रामाला सुद्धा मार्गदर्शन केलं होतं. म्हणजे रामायण काळात सुद्धा जांबमुनी महाराज रामाच्या धनुष्यबाणाच्या सोबत होते.
ये प्रभु श्री राम का धनुष्य बाण है, ये छत्रपति शिवाजी महाराज का भगवा है. इस भगवे को लहराएंगे, खींच के तान धनुष्य बाण और हर गरीब का स्वाभिमान, लाडली बहना की शान, शिवसेने का धनुष्य बाण. त्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर. आणि लोक म्हणतात ना की अपनी काबिलियत इतनी बढ़ाओ कि तुम्हें गिराने के लिए लोगों को कोशिश नहीं बल्कि साजिश करनी पड़े. ती एक साजिश झाली आणि दोन धनुष्यबाण आणि एक सफरचंद आहे. या भागामधले सगळे वाईट धंदे बंद करून आपल्याला प्रभागाचा विकास करायचा असेल तर एक सफरचंद आणि दोन धनुष्यबाण या चिन्हापुढचं बटन दाबून आपण आमच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजयी करा. एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेच्या वतीनं आपण इथल्या सत्यनाम चौकामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. याद है ना सबको? चश्मे दिए थे, औषध गोलियां सब कुछ दी थी. सतरा हजार लोकांनी ते आरोग्य शिबिरात आले होते आणि त्याचं लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली आहे. त्यामुळे आता सुद्धा आरोग्य शिबिरापासून त्या सगळ्या समस्या सुटतील. फक्त एकदा शिवसेनेचा धनुष्यबाण आणि समर्थ दादाचा सफरचंद यांच्यावरती आपला आशीर्वाद द्या. पंधरा तारखेला मतदान करा आणि इथून पुढची पाच वर्ष तुमची जबाबदारी ही वैयक्तिकरित्या माझी राहील. आमच्या तिन्ही लोकांनी जर काम नाही केलं तर माझा कान पकडून विचारा आणि प्रभागाला निधी कमी पडला तर या तिन्ही नगरसेवकांना मी स्वतः घेऊन एकनाथ शिंदे साहेबांकडे जाईन आणि साहेब, हे माझे लोक आहेत, त्यांना जास्तीत जास्त निधी द्या, सगळे प्रश्न मिटवा. हे मी स्वतः एक तुमची लेक म्हणून साहेबांच्या पाया पडून मागणं मागेन, एवढीच विनंती करते. एक लेक म्हणून मी तुमच्याकडे आली आहे. బిడ్డ పుట్టింటికి వచ్చినప్పుడు అట్లే తోలిస్తలేరు కదా. बेटी जब मायके में आती है तो खाली हाथ भेजते हो क्या? बेटी हूं मैं, मायके में आई हूं, कुछ मांगती नहीं हूं, बस मेरे भाई और मेरी बहन को आपका आशीर्वाद मांगती हूं. मुलगी घरी आल्यानंतर कुंकू लावून ओटी भरताना फक्त एकदा मतदानानं आमची ओटी भरा, आम्ही विकासानं प्रभागाची ओटी भरल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द तुम्हाला तुमची मुलगी म्हणून देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय जांबमुनी, जय मार्कंडेय.